नमस्ते फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर हा व्लॉग आहे चौदसच्या दिवशीचा, म्हणजेच की सोमवारचा. तर मंगळवारी होती पौर्णिमा आणि सोमवारी होती चौदस. तर चौदसच्या दिवशीचाच हा व्लॉग मी शूट केलेला होता, तर तोच मी तुमच्यासोबत आज शेअर करत आहे. तर नक्की व्हिडिओला कंटिन्यू करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आणि कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला तर मग केलेली आहे व्हिडिओला सुरुवात. तर ही वेळ आहे सकाळची, तर आता 10 वाजलेले आहेत आणि सकाळची माझी सगळी कामे झालेली आहेत आणि देवपूजासुद्धा माझी झालेली आहे. तर फक्त उमराची पूजा माझी राहिलेली होती, तर तीच आता मी उमराची पूजा करून घेणार आहे. आणि आज चौदशची आमच्याकडे संध्याकाळी आरती लागत असते, म्हणजेच की आज पूर्णाची आरती आमच्या घरामध्ये लागत असते. तर तीच आरती मी कशा प्रकारे लावत असते आणि काय काय स्वयंपाक मी करत असते, तर तेच मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आता तर सकाळची सर्व कामे माझी आवरलेली आहे, पण सकाळचं जास्त काही मी शूट केलं नाही, फक्त उमराची पूजाच मी शूट केली होती. तर बघा आज अशा प्रकारे मी उंबरठ्याची पूजा केलेली आहे. तर आज आमची कुळदेवीची आरती आमच्या घरामध्ये लागणार आहे, म्हणून मी अशा प्रकारे उंबरठ्याची पूजा वगैरे केलेली आहे. तर सकाळचा व्हिडिओ मी त्याच्या पुढे काही शूट केलाच नाही. आता मी डायरेक्ट तुम्हाला संध्याकाळी म्हणजेच की 4 वाजता भेटत आहे. तर हा संध्याकाळचा 4 वाजायचा टाईम आहे. तर आता मी इथे स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे, कारण की पुरणाचा स्वयंपाक म्हटला म्हणजेच की खूपच उशीर लागतो त्याला, म्हणून मी लवकरच स्वयंपाकाला लागलेली आहे. तर इथे मी पुरण शिजायला टाकलेलं आहे आणि थोडं जास्तच पुरण मला करायचं होतं, त्यामुळे आधी मी पुरणच शिजायला टाकलेलं आहे. आणि एक साईडवरती मी आज दूधपाक करणार आहे, तर त्याची रेसिपीसुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करीन. तर इथे मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे आणि तेच मी उकळायला ठेवलेलं आहे. तर दूध आपल्याला चांगलं उकळू द्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला फक्त थोडेसेच तांदूळ घालायचे आहे. तर बघा अर्ध्या वाटीपेक्षा सुद्धा कमी मी इथे तांदूळ घेतलेले आहे. तर एवढेच तांदूळ आपल्याला 1 लिटर दुधामध्ये घ्यायचे आहे, कारण दूधपाक हा वेगळा असतो आणि जे आपण खीर बनवतो ते सुद्धा वेगळी असते. तर खीरमध्ये जास्त प्रमाणात तांदूळ असतात आणि दूधपाक जे आपण बनवतो त्यामध्ये अगदी कमी प्रमाणात तांदूळ असतात. तर तांदूळ आपल्याला आधी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहे, 2-3 पाण्याने. तर इथं माझं पुरणसुद्धा शिजलेलं आहे.
तर त्यामध्ये मी आता साखर घालून त्याला परत एकदा उकळायला ठेवलेलं आहे. आणि इथे बघा, दुधाला चांगली उकळी आल्यानंतरच आपल्याला हे तांदूळ स्वच्छ धुतलेले घालायचे आहेत. त्यानंतर आपल्याला अगदी धीमे गॅसवरती हा दूधपाक आपल्याला उकळू द्यायचा आहे, म्हणजेच की दूध आपल्याला आटवू द्यायचं आहे. आणि बघा, इथं डाळसुद्धा माझी तयार झालेली आहे. तर आता पटकन मी पुरणसुद्धा वाटून घेते. तर अशाच प्रकारे एकामागे एक मी कामं करत जाते, त्यामुळे काय होते ना की आपल्या कामंसुद्धा लवकर लवकर आटपत जातात.
आता बघा, पुरण थोडंसं थंड होते तोपर्यंत इथं मी भाजी टाकून घेणार आहे. तर अशा प्रकारे आपण एकामागे एक कामाचे जर प्लॅनिंग करून कामे केलीत तर कामं आपले अगदी झटपट होतात आणि वेळही आपला वाचतो. त्यामुळे अशाच प्रकारे आपल्याला कामं करायला पाहिजे. तर बघा, इथे मी भाजीसुद्धा टाकलेली आहे. तर इथे आज आमच्याकडे ना ग्वारीची जे शेंगे असतात ना त्याची अख्ख्या शेंगांची भाजी होत असते, म्हणजे की फक्त त्याची देठच काढली जातात, त्याला तोडायची वगैरे नसते, फक्त अख्ख्या शेंगांचीच भाजी बनवली जाते. तर बघा, आता पुरणसुद्धा थंड झालेलं आहे. तर पूर्ण पुरणसुद्धा इथे मी वाटून घेणार आहे. तर आज ना आमच्या घरी 9 दिव्यांची पुरणाची आरती लागत असते. तर बऱ्याच ठिकाणी खानदेशमध्ये ही आरती लावली जाते. तर आमच्या कुलदेवीला सुद्धा ही चौदशची आरती आज लावली जाते. तर जशी मला माझ्या सासूबाईंनी सांगितली आहे तशाच प्रकारे मी आरती लावत असते. तर इथे बघा, आपल्याला अधूनमधून दूधपाकवरती सुद्धा ध्यान ठेवायचं आहे. अगदी आपल्याला धीमे गॅसवरती दूधपाक ठेवायचा आहे आणि आपण जे तांदूळ घातलेले आहेत त्याला आपल्याला चेक करत राहायचं आहे. तर जोपर्यंत आपले तांदूळ पूर्णपणे शिजत नाही तोपर्यंत आपल्याला इथे दूधपाक होऊ द्यायचा आहे अगदी धीमे गॅसवरती. तर बघा, आता तांदूळ इथे शिजलेले आहेत. तर तुम्ही अशा प्रकारे चेक करू शकता, अथवा तुम्ही एक वेळा काढून जर बघितले तरीसुद्धा तुम्हाला माहीतच पडून जाईल की तांदूळ शिजून गेलेले आहेत. तर तांदूळ शिजल्यानंतरच आपल्याला ह्यामध्ये साखर घालायची आहे, त्याआधी साखर घालायची नाही. तर इथे मी 1 वाटी साखर घातलेली आहे. तर 1 लिटर दुधासाठी 1 वाटी साखर पुरेशी होते. तर तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही थोडीशी जास्त साखरसुद्धा घालू शकता. तर बघा, इथे पुरणसुद्धा माझं पूर्ण वाटून झालेलं आहे आणि भाजीसुद्धा माझी बनवून तयार झालेली आहे. आता ह्या भाजीमध्ये मी फक्त दाण्याचा कूट घालत आहे. तर दाण्याचा कूट घातल्याने गवारच्या शेंगाची भाजीला खूप छान चव लागते. तर ह्या गवारीच्या शेंगाची भाजीचा एक शॉर्ट व्हिडिओ बनवून सुद्धा मी अपलोड केलेला आहे. तर तुम्हाला जर बघायचं असेल तर तुम्ही नक्की चेक करा. आणि बघा, अशा प्रकारे आपली सुकी भाजी बनवून तयार झालेली आहे. तर आमच्याकडे काही आमटी वगैरे होत नाही पुरण घातलं की, अशी आम्ही भाजीच करत असतो, म्हणजे कुठलीही भाजी जी तुम्हाला आवडते ती. अरे देवा, हे काय झालं बघा, दूधपाक जो मी बनवलेला होता तो पूर्ण दूधपाकच खराब झालेला आहे. म्हणजेच की दूध जे आपलं फाटत असते तशा प्रकारे दूधच माझं फाटून गेलेलं आहे. त्यामुळे मी काही पुढे दूधपाकची रेसिपीज कंटिन्यू केली नाही. बघू, तुम्हाला एखाद्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी दूधपाकची रेसिपी नक्कीच शेअर करेन.
तर असंच असते आपलं, जेव्हा जास्त काही घाई गडबड असते तेव्हा काही ना काही काम आपलं अगदी वाढतच असते. आणि आजसुद्धा तसंच झालं बघा, मला एक तर एवढी घाई होती आणि त्यामध्ये हे एक काम माझं वाढून गेलं. म्हणजे पूर्ण दूधपाक बनल्यानंतरच माझा दूधपाक खराब होऊन गेला. जर आधीच दूध खराब होऊन गेलं असतं तर मी बनवलाच नसता. पण बघा आता काय करायचं, आता जे झालं ते झालं. आणि बघा अशा प्रकारे मी पुरणाच्या पोळ्यासुद्धा बनवून घेतलेल्या आहे. आणि आता 9 दिवे मला बनवायचे आहेत. तर थोडीशी कणिक मी त्यामधूनच शिल्लक राहू दिली होती आणि त्यामध्येच मी पुरण घातलं होतं आणि त्याचे अशा प्रकारे मी 9 दिवे बनवून घेतलेले होते. आणि बघा अशा प्रकारे आमच्या घरामध्ये आरत्या लागत असतात. त्यानंतर पूर्ण परिवार मिळून आम्ही आरती करत असतो. तर पूर्ण देवाची आम्ही 9 दिव्यांनीच आरती करत असतो. तर बघा मुलांना थोडंसं कॅमेरासमोर यायला आवडत नाही म्हणून त्यांचा काही व्हिडिओ शूट केला नाही. तर अशा प्रकारे आम्ही सर्व परिवार मिळून संग आरती केली होती. तर मुलांना काही शूट केलेलं नाही, नंतरच ते आलेले होते. तर अशी अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी माझ्या कुळदेवीची आरती आणि सेवा पूजा करत असते. तर तुमच्यातही काही काही ताईंच्या घरी तर नक्कीच ही आरती होत असेल, तर तुमच्या कोणाकोणाच्या घरी ही आरती होत असते मला सुद्धा नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे मला सुद्धा कळेल की माझ्या कुठल्या कुठल्या ताईंच्या घरी ही चौदशची आरती लागली जाते. तर नक्की मला कमेंट करून सांगा. तर अशा प्रकारे आम्ही सर्वांनी मिळून आरती आणि पूजा वगैरे केली. त्यानंतर मी सर्व घरामध्ये आरती फिरवून घेतली. तर अशी होती आमची आजची ही साधी सोपी चौदसची आरती आणि असा होता माझा हा छोटासा व्लॉग. तर तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझं चॅनल नवीन आहे त्यामुळे माझ्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आणि तुम्हाला माझे व्लॉग पाहायला कसे वाटतात ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा.
तर भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा आणि आपली काळजी घ्या आणि आपल्या परिवाराची सुद्धा काळजी घ्या. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद. Bye bye.